हो घातलेल्या loksabhaच्या निवडणुकीच्या प्रचार दौऱ्याच्या माध्यमातून गावभेट दौऱ्याच्या निमित्ताने या ठिकाणी डिंगोरे या डिंगोरे या ठिकाणी कोपरे सभाच्या निमित्ताने उपस्थित डिंगोरे, नेतवड, माळवाडी, आलमा, बलवाडी आणि पांगरी खरं तर या पाच गावांचे भेट गावभेट दौरा इथे एकत्रितपणे ठरला आणि त्याप्रमाणे आपली सारी मंडळी उपस्थित झाले. खरं तर सर्वांनीच कामाचा इतिहास दादांच्याबद्दल सांगितला. दादा तसा तर महायुतीचे उमेदवार, सुरुवातीला आम्हालाही थोडासा संभ्रम होता, कारण आम्ही आयुष्यभर शपथी घेतलेले धनुष्यबाण सोडून मतदानच करायचं नाही. दादांना उमेदवारी नसेल मिळाली तर मी नोटावर बटन दाबला असता. मी अधिकचं विकासाच्या बाबतीत बोलणार नाही, परंतु खासदार साहेबांचं काम असं आहे. पहिल्या कामाच्या बाबतीत मला सांगायचं म्हटलं तर पोपटराव, खासदार कसा असावा हे आढळराव पाटलांनी दाखवून दिलं. अतुल शेठ, खासदार कसा असावा हे आढळराव पाटलांपासून समाजाला माहीत झालं. याच्या अगोदर समाजाला खासदार फक्त पुण्यातच राहायचं एवढंच माहीत होतं. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, हायवेचे जे काम आहे, नगर असो, नगर कल्याण असू द्या, पुन्हा नाशिक असू द्या, विमानतळाचं असू द्या, रेल्वेचं असू द्या, ही मोठमोठी कामं करताना आणि बैलगाड्याचं नाव खरं उंचीवर दादांनीच नेलं. शिरूरपासून, भोरपासून, मावळपासून पहिला खेड मतदारसंघ होता, शिरूर मतदारसंघ झाला. जुन्नर तालुक्या पश्चिम पट्ट्यात कोपरा मांडव या ठिकाणी भूमी कर्जाळ, खिरेश्वरचा शेवटचा हरिश्चंद्राचा पायथा आणि तालुक्यातल्या नाही सहा तालुक्यातल्या काना कोपऱ्यात प्रत्येक गावात गेल्यानंतर चार तरी कार्यकर्त्यांना नावाने हाक मारणारा एकच माणूस आहे. हे माणूस नाही, हा सामान्य व्यक्तिमत्व आहे. कामाच्या बाबतीत काम तर कोणी करतंय, काम आशाताईंनी भरपूर काम आपल्या तालुक्यात केली, अतुल शेटनी काम केली, शरददादांनी कामं केली, कामं भरपूर काम केली, परंतु तळागाळात जाऊन प्रत्येक समाजाच्या प्रत्येक माणसाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा एक आढळ व्यक्तिमत्व त्यांना म्हणायचं आढळराव पाटील. मी कधी माझी खासदार म्हटलोच नाही, म्हणणार पण नाही. अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व आम्हाला लाभलं, खूप आम्हाला आनंद आहे. मी आमच्या गावचे माजी उप माजी उपसरपंच पोपटराव आहेत, धनंजय बटवाल आहे सरपंच, नंदुशेठ काळवर आहेत, विक्रमशेठ बटवाल आहे, नेतवड माळवाडीची भरपूर मंडळी या निमित्ताने उपस्थित झाले. कोणाचा काही गैरसमज असेल का बुवा या ठिकाणी समाजाची वगैरे वगैरे काही भानगडी करू नका आणि कोणी बोलू पण नका. मी प्रामाणिकपणे सांगतो, या राजकारणामध्ये काम करणार माणूस, समाज करणार, समाजकारण करणार माणूस समाजाला लोकप्रिय असतो आणि म्हणून आम्ही दादांच्या बरोबर वीस वर्ष पंचवीस वर्ष मी काम करतो, मला माहिती आहे अतिशय तळागाळापर्यंत गरिबापर्यंत पोहोचणारा माणूस. आणि मला गावं माहीत नाही, दादाला माहिती आहे का मला माहीत नाही. आपल्या तालुक्यामध्ये अडीचशे गाव आहे आणि काहीतरी एक दीडशे गाव आणि अडीचशे लोकसंख्या लोक वाड्या वस्त्या आहेत. प्रत्येक गावातलं मला माहीत नाही, दादांना एखाद्या गावातला कार्यकर्ता माहीत नसेल किंवा दादा त्या गावापर्यंत पोहोचले नाही. अशा पद्धतीचं आढळ व्यक्तिमत्व असून दुसऱ्याकडे पाहायचं आणि दुसऱ्याबद्दल टीका करायला वेळच नाही. आपल्याकडे कामं भरपूर आहेत, इतिहास खूप मोठा आहे. आणि पुन्हा एकदा पाच वर्ष आम्ही जे चुकीच्या मार्गाने लोकांनी काही गोष्टी केल्या असतील पण ते आम्हाला उपभोगायला मिळालं, भोगायला मिळालं, ते आम्हाला परत भोगायचं नाही म्हणून आम्ही मनापासून सगळेजण काम करतोय. पुन्हा एकदा नेतवड, माळवाडी, बालवाडी, आलम आणि पांगरी या गावाच्या वतीने पुन्हा मी एक सांगतो की जास्तीत जास्त लीड जेवढं देता येईल तेवढ्यापर्यंत आम्ही प्रयत्न नक्कीच करू. आणि लोकांच्या मनामध्ये सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत दादा, हे फक्त माध्यम आहे, कुणीतरी काहीतरी येऊन सांगेल ते सगळं चुकीचं आहे, कोणी काही सांगू द्या, आम्ही शंभर टक्के दादांच्या पाठीमागे आहे. आमच्या बरोबर असणारे ताई आहेत, आमचे काम करणारे अतुल शेठ आहेत, शरद आहेत, सारी मंडळी एकत्रित असायच्यापेक्षा गावचं तालुक्यात जाऊ द्या, डिंगोरमध्ये सगळी जुनी मंडळी एका फळीत आली. मग त्याच्यात संपत शेठ असतील, आमचे बबनदादा असतील, विश्वासनाना असतील, आयुर्नाना असतील, ही सारी मंडळी एकत्र राहिलं, बाजूला राहिलं काही एकाच पार्ट्यात सगळे बसते, त्याच्यामुळे घाबरायचे काही कारण नाही. खूप काही बोलणारी मंडळी मोठमोठी आहेत, मला बोलण्याची संयोजकांनी संधी दिली त्याबद्दल मी संयोजकांना धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा आमच्या साऱ्या मंडळीच्या वतीनं, या मतदारसंघाच्या वतीनं दादांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.